राम राम मंडळी, माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज सकाळचे सव्वा सहा वाजले आहेत आणि ही आहे माझी गाडी. तर मी आता माझ्या गाडीवर जाणार आहे जरंडेश्वर डोंगरावर. डोंगराच्या पायथ्यापाशी गाडी जाते, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. सो पाऊस झालाय, तुम्ही तुम्हाला दिसत असेल की पाऊस भरपूर झाला आहे इथे. तर सांगायचं झालं तर मी आता जरंडेश्वरला पोहोचतच आहे. तर पोहोचण्याच्या आधी जाममध्ये मी पोहोचतोय, तर तिथे श्री हनुमानांची सुंदर अशी मूर्ती आहे, त्याचे मी आता जाऊन दर्शन घेतो. मूर्ती बघा केवढी मोठी आहे. आता मी पुढे जातो. तर ते मी आता पायथ्याला पोहोचतच आहे. तर बघा ट्रॅफिक भरपूर जाम झाला आहे. श्रावणी शनिवार असल्यामुळे भरपूर गर्दी आहे आणि तिथे तुम्हाला पार्किंगची सुविधा पण मिळते. तर असं खूप काही आहे तिथे, खाण्याची वगैरे सगळी सोय असते. आणि आता आम्ही इथून जाणार आहे जरंडेश्वर डोंगरावर. सुंदर असं वातावरण आहे, धुकं पडले. तर मी आता जाणार आहे जरंडेश्वर डोंगरावर. तर सांगायचं झालं तर अशा पायऱ्या असतात जरंडेश्वरला जाण्यासाठी, भरपूर अशा पायऱ्या असतात. आणि जरंडेश्वरचं सांगायचं झालं तर जरंडेश्वर महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात आहे. सातारा जिल्ह्याच्या कोणत्याही कानाकोपऱ्यातून या डोंगराकडे सहज जाता येते. डोंगरावर गेल्यावर मारुतीचे जे मंदिर आहे ते खूप सुंदर आहे, तुम्हालाही ते बघायला आवडेल. जरंडेश्वर हे समुद्र सपाटीपासून सुमारे तीन हजार फूट उंचीवर आहे. डोंगराच्या माथ्यावर असलेले मारुतीचे मंदिर त्याच्या पौराणिक कथेमुळे खूप मौल्यवान आहे. रामायणात भगवान राम आणि रावण यांच्यात झालेल्या लढाईत लक्ष्मण जखमी झाल्याचे सांगितले जाते. लक्ष्मणाला बरे करण्यासाठी पुजारी म्हण म्हणाले होते की केवळ संजीवनी जी वैद्यकीय वनस्पती आहे ती त्याला बरे करू शकते आणि श्री हनुमानाला ती वनस्पती आणण्यासाठी पाठवण्यात आले. परत येताना श्री हनुमानाने संपूर्ण द्रोणागिरी पर्वत आपल्यासोबत आणला आणि या ठिकाणी डोंगराचा एक छोटासा तुकडा पडल्याचे सांगितले जाते. तो छोटा तुकडा जरंडेश्वर म्हणून ओळखला जातो. मंदिराचा परिसर हिरवं झाड, फुलं यांनी नटलेला आहे, त्यामुळे इथे येणाऱ्यांना शांतीचा अनुभव येतो. सुंदर असं मंदिर आहे श्री मारुती जरंडेश्वर देवस्थान. बाहेर येताच खूप अशी गर्दी पाहायला मिळते. इथे सर्वजण भक्त भाविक जे असतात ते नारळ फोडतात आणि देवाला वाहतात. त्याच्यानंतर तिथे दुसरं जे मंदिर आहे ते आहे श्रीरामांचं. मंदिराच्या आत जे मी ऐकलं ते तुम्हाला आता ऐकवतो, त्यामुळे तुम्ही मंत्रमुग्ध व्हाल.
श्रीराम बोला, श्रीराम बोला, श्रीराम बोला, श्रीराम बोला किती मंत्रा सोपा, श्रीराम बोला किती मंत्रा सोपा, श्रीराम बोला, श्रीराम बोला, श्रीराम बोला, श्रीराम बोला, श्रीराम बोला किती मंत्रा सोपा, श्रीराम बोला किती मंत्रा सोपा.
आपण सावध रहा, आपण सावध रहा.
आणि आम्ही आता पुढे आलो आणि सगळं झाल्यानंतर आणि इथे तुम्हाला खाण्यासाठी वगैरे सोय आहे, नाश्त्याची वगैरे हॉटेल आहे. भरपूर अशी गर्दी आहे आज. आणि हे बघा बाहेरून मंदिर असं सुंदर असं दिसतं.